मोठे वाघोदा तालुका रावेर येथे एकाहत्तर पॉईंट अठरा टक्के मतदान. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद. रात्री नऊ वाजेपर्यंत चालले मतदान. सविस्तर असे की रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा येथील एकूण मतदारसंख्या सात हजार पंच्याहत्तर असून त्यातील महिला तेहतीसशे सत्त्याण्णव तर पुरुष छत्तीसशे ऐंशी असे आहे. तर आज यातील पाच हजार अडोतीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्रावर सात बूथ करण्यात आले होते. लोकसभा आकडेवारी पाहता विधानसभेत मतदारांचा उत्साह दिसून आला. सकाळी मतदारांचा प्रतिसाद दिसला. नंतर दुपारी शांत वातावरण होते. नंतर तीन वाजेनंतर रांग वाढल्याने वाढतच गेली व सायंकाळी मजूर शेतातून घर घरी परतल्यानंतर गर्दी अजून वाढली. गर्दीने काही मतदारांनी मतदान न करता घरी जाणे पसंत केले. कुठल्याही बूथवर वादविवाद झाला नाही किंवा काही यंत्रणेत सुद्धा बिघाड झाला नाही. परंतु दहा क्रमांक बूथवर गर्दी वाढत होती. पुरुषांपेक्षा महिलांची गर्दी प्रत्येक केंद्रावर दिसून आली. बूथ क्रमांक दहावर रात्री नऊ वाजेपर्यंत मतदान चालले. सायंकाळी गर्दी वाढल्याने ड्युटी बजावत असलेले होमगार्ड सुखदेव दयाराम धनगर यांच्या दरवाजामध्ये बोट अटकून अर्धवट बोट तुटण्याचा प्रकार घडला. त्यांना तात्काळ फैजपूर येथील डॉक्टर खासने यांच्याकडे उपचारासाठी नेण्यात आले. मतदान केंद्रावर अपंगासाठी व्हीलचेअरची सुविधा करण्यात आली होती. मागच्या लोकसभेला व या विधानसभेच्या मतदानाला बूथ क्रमांक दहावर असा प्रकार घडल्याने हे बूथचे दोन भाग करण्यात यावे असेही मतदारांतर्फे ऐकावयास मिळाले. हे सर्व वगळता निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. आता निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Maharashtra Satyashodhak news, Kamalakar Mali.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.